नमस्कार, आपण उद्या चार जूनसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार पाचशे पंच्याऐंशी ते चोवीस हजार सहाशे हा एक रेजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार सहाशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार पाचशे पंच्याऐंशीच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट रेजिस्टन्स झोनच्या खूपच खाली आहे, त्यामुळे शक्यता आहे की मार्केट उद्या डाऊन ट्रेंड असू शकतो, Gap-Down ओपन होऊ शकतं. त्यानंतर बँक निफ्टीसाठी उद्या चार जूनसाठी लेवल आहे पंचावन्न हजार पाचशे ते पंचावन्न हजार पाचशे तीस हा एक रेजिस्टन्स सॉरी सपोर्टचा झोन बनलेला आहे. दोन्ही ठिकाणी बघितलं तर तुम्ही अपोजिट मार्केट आहे निफ्टी आणि बँक निफ्टी. आणि पंचावन्न हजार पाचशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे आणि पंचावन्न हजार पाचशे तीसच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या चार जूनसाठी ऐंशी हजार नऊशे सत्तर ते एक्क्याऐंशी हजार हा एक रेजिस्टन्सचा झोन बनलेला आहे. आणि जर मार्केट उद्या एक्क्याऐंशी हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि ऐंशी हजार नऊशे सत्तरच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. हे ज्या लेवल आहेत ते आपण चार्टवर आपल्या मार्क करून घ्यायचे आहेत. आणि मार्केट ज्यावेळेला चालू होतं नऊ वाजून पंधरा मिनिटांनी ज्यावेळेला चालू होतं, जर मी सांगितलेल्या लेवलच्या वरती असेल तर तुम्ही लगेच तिथं बघू शकता की कॉल कशा पद्धतीनं रिॲक्ट होतोय. हे पहिल्यांदा ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि मगच आपण एक आठ दहा दिवस ऑब्झर्वेशन करू शकताय आणि हा स्टडीसाठी अतिशय उपयुक्त आहे आणि हे आपण सर्व आपल्या बॅचमध्ये शिकत असतो. कमी स्टॉप लॉसमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिस्क रिवॉर्ड मेंटेन करता येतो. One is to four, one is to seven, one is to टेनपर्यंत risk reward आपला जातो, त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं ट्रेड घेता येतात. जर आपला बॅच घ्यायचा असेल तर पाच जूनपासून आपली नवीन बॅच चालू होते, सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅच आहेत. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा सुविधा आहेत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, इन्क्वायरी करू शकता. धन्यवाद.